आमचं दर्शन झालेलं आहे. इकडून मी तुम्हाला दाखवतो गाईज, इथे अलाउड नाही मोबाईल, ते तुम्ही बघू शकता. गाईज, तुम्ही बघू शकता. गाईज, थोडा फर्श चाललेला आहे. तर गाईज, आम्ही नाही नवीन व्हिडिओवरती स्वागत आहे.
तुझ्या मोबाईल काय
तर गाईज, माझा आज फर्स्ट ब्लॉग आहे, तर माझ्या सपोर्ट करा. आणि आई गाय, आज आम्ही चाललेलो आहे जीवदानीला. तर जीवदानीच्या कृपेने माझा पहिला ब्लॉग सुरू करत आहे. तर गाईज, आमची फॅमिली आहे मी, मम्मी, पप्पा, अजून माझी बहीण आणि मामा, मामाची आई, मामाचे पप्पा, मामाच्या आईचा नवस आहे जीवदानीला. तर गाईज, आता आम्ही चाललेलो आहे दुपारी. तर आता आम्ही तीन वाजता निघू. तर गाईज, आता आम्ही थोड्या वेळात निघू. तर गाईज, ब्लॉगला कंटिन्यू राहा आणि ब्लॉगला पुढे खूप मजा येणार आहे गाईज. आलेला आहे. तर बघू शकता, मी इथे बॉटल पाण्याची घेतलेली आहे आणि आता मी गाडीत जात आहे. तर गाईज, आता इथून चाललेलं आहे गाडीचे इथे. तर आता गाईज, इथे गर्दी बघा गाईज, पुढे चाललेली आहे. तर ही आमची गाडी गाईज. आता मी निघू, मम्मी आली का.
अशा का करतोय?
तर आता गाईज, आता आम्ही निघलेलो आहे. तर अर्ध्या रस्त्याला आहे आता.
काय?
गाईज, हृदयने बघा असं मेकअप केलेला आहे, ती टोनपत आहे, लिपस्टिक बिस्टिक लावून गाईज. तर
जुनी चप्पल,
पूर्व कशी आहे?
काय ग ओवी?
जुनी चप्पल माझी नवीन.
पुरू पुरू यो पुरू कशी आहे बघा.
टाकायला
तर गाईज, आपण आलेलो आहे ना, आता आम्ही खरटाच्या ब्रिजवर आहे.
हो, चढीन.
तर गाईज, आता आम्ही चाललेलो आहे.
मावशा.
ही ऋत्वी बघा गाईज.
पुरू.
तर गाईज, आता आम्ही चाललेलो आहे आता खरटाच्या ब्रिजवर आहे.
निघली बरोबर नाही का? वाट पण नाही.
जवळ.
No debía la mirada que date saldar a mí. मुझको बाहों में तुम घेरो, समझी ना सेन्योरिता। दिल की खता भी है क्या, मुझको गिला भी है क्या, अरे इस दिल लगी।
तर आता काही मामाने ते आलेले आहेत.
वा, व्हिडिओ बनवायला लागलाय बाप्पा.
मामा जाणार आहे. तर आता मामाने ती आणि
म्हणजे मोबाईल कुठे आहे तुझ्याजवळ?
योगा इकडं आहे मोबाईल तुझा ना, पप्पाचा मोबाईल आहे.
आता मामा आलेला आहे तिकडे. तर काही तिकडे गाडी लावत आहे.
आता तिकडं काय नाही एवढा.
गाईज, मामा आलेला आहे,
माग बसा तुम्ही.
लवकर बस.
होय का?
तर इथे मामा आलेला आहे.
Day, and I know, shining down like water. Oh yeah, 'cause I wanna know, have you ever seen the rain? 'Cause I wanna know, have you ever seen the rain coming down on a sunny day? Yesterday and days before, sun is cold and rain is hard, and I know it's been that way for all my time, till forever on it goes, through the circle fast and slow, and I know it can't stop, I wonder. Oh yeah, 'cause I wanna know, have you ever seen the rain? 'Cause I wanna know, have you ever seen the rain coming down on a sunny day?
तर इथे आम्ही ते बघा असे मागं बसलेलो आहे.
ए, मामा मामा मस्त कोणाशी तरी बोलत आहे.
तर ही बघा, ही पूर्वी बघा आहे.
गपचूप गपचूप
तर गाईज, इथे बघा ऋत्वी बघा.
गपचूप गपचूप.
आज इथे आज आम्ही कोकणला पोहोचलेलो आहे आणि आम्ही थोड्या वेळात निघालेलो आहे.
आता पुरू बघा, गपचूप गेले. पुरू मम्मी पाहिजे तेव्हा नाही.
तर गाईज, ही बघा उभी मामा, ही पूर्वी, ही ऋत्वी, ओवी, पूर्वी, ऋत्वी. तर गाईज, बघा यांची सहाशे तीस होतील आता. गाईज बघा, सहाशे तीस. काय बघा, सहाशे तीस. आणि इथे मी दुसऱ्या बाजूने जाते. तर गाई जाते, इथे मी बसतो.
बसलेलो आहे. गाईज, इथे माणूस बघा कसा आहे. मम्मीने ती खूप मागे आहे, मी एकटाच पुढे आहे. तर गाईज ब्लॉग बघत राहा. गाईज मला खूप दम लागलेला आहे, पाणी पण खालते आहे. तर गाईज इथे मम्मीची अवस्था बघा कशी आलेली आहे. गाईज आता मी सर्वात लास्ट आहे आणि इथे माझ्यासमोर फक्त मम्मीच चालते. गाईज हे बघा सेल लागलेला आहे गाईज इकडे. आम्हाला जीवदानीला चढाव. गाईज किती झालं मग पायऱ्या किती आण हा?
काय माहिती.
तर गाईज इथे तेराशे अडतीस पायऱ्या आहेत. गाईज आता इथे आम्ही येऊ बघा अख्खे विरार शहरातला. तर गाईज तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण जंगल आहे.
पैशान काय करायचं?
आता इथे सातशे वीस पायऱ्या. गाईज बघा आता मी दुसरा रस्ता पकडलेला आहे आणि मम्मीने ती बघा कुठून चालत यायला लागलेली आहे आणि मामाची आई तिकडून पोचलेली आहे आणि ते दर्शन घेऊन खालते पण उतरलेले असेल. मी दुसरा नवीन मार्ग काढलेला आहे. गाईज तुम्ही शिड्या कुठे आहेत ना, मी चढतो बघा कुठे. तर गाईज पूर्णपणे थकलेला आहे आणि माझे पाय खूप दुखतात.
काढलं नाही.
गाईज तर गाईज आमच्या थाउजंड पायऱ्या आल्या, हजार.
जास्त येतात ना. बघ समुद्र बरं तू समुद्र कसं दिसते
गाईज हे बघा समुद्र,
समोर, वरून पण दिसल सांग.
हे बघा समुद्र किती आहे ना. गाईज इथे अकराशे चाळीस झाल्या पायऱ्या अजून एवढे.
कोणी म्हणा तेराशे बाराशे बाहेर आहे.
आता थोड्याच वेळाच पोचू मी गाईज. गाईज इथे मी थोडाफार शूट करेन ते बघू शकता. इथे फोन जप्त आणि पोलीस जे पोलीस आहे. तर गाईज आता मी जाते. तर गाईज थोड्या वेळात आम्ही मंदिरात पोचू. इथे तुम्ही बघू शकता बाराशे पन्नास पायऱ्या आणि आता आम्ही थोड्याच वेळात जाऊ. इथून तुम्ही बघू शकता पूर्ण अंधार आहे. गाईज इथून मंदिरात फोन अलाउड नाही मिळत, फोन अलाउड नाही मिळत तरी पण मी इकडून शूट करतो. जे काय शूट करून भेटेल ते तुम्ही बघा. गाईज आता आम्ही थोड्या वेळात पोचू. मी खूप फास्ट आणि पप्पाने ती माघारी आहे.
तरी गाईज, पहिला चढतो. आमचं दर्शन झालेलं आहे. इकडून मी तुम्हाला दाखवतो गाईज. इथे अलाउड नाही मोबाईल, तर तुम्ही बघू शकता. इथे मी पॉपकॉर्न खायला आलेलो आहे आणि गाईज, इकडे बघू शकता अख्खा विरार शहर. आता आम्ही दर्शन घ्यायला आलेलो आहे गाईज. इथे पॉपकॉर्न खायला या. आता आम्ही इकडे दर्शन घ्यायला आलेलो आहे आणि बघा, पूर्वी लिफ्ट मधून आलेले आहे. गाईज, इथे आम्ही थांबलेलो आहे आणि यांचा बघा फोटो काढायला आलेलो आहे. इथे बघा, इथे फोटो. एक पॉपकॉर्न यक्कच खाते. आम्ही आईस्क्रीम खात आहे आणि इथून आता आमचं दर्शन वगैरे झालं. आता इकडं मी मंदिराचा कलश. तर गाईज, आता इथे आम्ही चढायला आलेलो आहे आणि आईस्क्रीम खायला लागलेलो आहे. गाईज, इथे माकड बघा कसं आहे. हे माकड बघा कसे आहेत.
एक चला समुद्राची घे ना काढला.
तर आता आम्ही गाईज खालती उतरलेलो आहे आणि तुम्ही इथे बघू शकता, ते आम्ही खालती उतरलेलो आहे आणि आता इकडून आम्ही गाडीजवळ जाऊ. गाडी तिकडे पार्किंगला आहे. तर आता इथे आम्ही उतरलेलो आहे. तर गाईज, आता मी ब्लॉग एंड करतो. जर आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि आपल्या सबस्क्राईब वाढवायचे आहेत तर सबस्क्राईब करा. बाय.